हाय मित्रांनो, मी pooja. आज मी आमच्या शेताला येडा करायला आलेले आहे. आमच्या भागात पाऊस उशिरा पडल्यामुळे आताशी आम्ही सरकी लावलेली, चार पाचच दिवस झालेत. आताशी कुठं उगवली, कुठं उगवायची राहिली. तर तुम्ही पाहू शकता आमचा कापूस कसा आलाय. आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या खालच्या शेतामध्ये. तुम्ही कमी हे पहा, खालच्या शेतात पण चांगली उगवलेली दिसायली सरकी. पहा, त्रास झालेली दिसते. निघाली ना चांगली सरकी. आता आपण आमच्या हिरीकडे चाललेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकताय हिरीच्या काठालाच एक सीताफळाचं झाड आहे. हे पहा किती सीताफळ लागलेत आमच्या सीताफळीला. आणि हे पहा एक पाड पण आहे इथं, तुम्ही पाहू शकताय. पहा कसा पाड पिकलेला आहे सीताफळाचा. एवढे सीताफळ लागलेत की लगे खाऊन खाऊन दरवर्षी आम्हाला खूप कंटाळा येतोय.
हे पहा, आमच्या शेताकडे इकडं जास्त येत नाहीत आम्ही. तर ह्या सीताफळीचे सीताफळ अर्धे लोकच चोरून नेतात आणि आम्ही अर्धे नेत असताल. तर हिरीच्याच काठाला एक सीताफळीचं झाड आहे आणि बाजूलाच हिर आहे. हे पहा, हिरीच्या काठाला सीताफळीचं झाड आहे ते आणि हिरीमध्ये असं पाणी फुल भरलेलं आहे, तुम-, तुम्ही पाहू शकतात. आणि सध्या त्याच्यामध्ये मोटर टाकलेली नाही आहे. पाणी कमी झालं की मग आम्ही थोडंसं क म्हणजे पाऊस काळ कमी झाल्यावर त्याच्यात मोटर टाकतो आणि चालवतो.
मी तिकडे हिरीकडे गेलेले होते, तर बाळ एकटं इथं बसलेलं होतं. त्याला भूक पण लागली होती म्हणून खूप रडायला लागलं आणि आम्ही त्याला पण दिसत नव्हतो. त्याच्यामुळं मी तिकडून आले आणि बाळाला जेवायला द्यायला लागले. काय ना जेवायचं नाही. आता आमचं बाळ कसं गुटू गुटू जेवायला लागले. इकडं बाळा, हाय कर,
हाय.
मांडी घाला, मांडी घाला.
हाय पप्पा.
तू काय खायला? भेंडीची भाजी आणि पोळी है ना. हे पहा आमचा इकडला वरच्या शेतातला कापूस आहे, पाहू शकताय कसा उगवलाय.
पाऊस जास्त झाल्यामुळे आमची सरकी अशी थोडी गाळवटल्यासारखी झाली आहे. काय माहिती ते उगवतं का नाही उगवतंय.